तुमचं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील रंगराव कुलकर्णी, राहणार बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, आणि तुमचा पाण्याचा TDS तर फार कमी आहे, मग तुम्हाला वॉटर कंडिशनर वापरावं असं का वाटलं?
वॉटर कंडिशनर वापरायचं म्हणजे आमचं 450 TDS आहे, तर आमचं ऊस वाढ जास्त होत नव्हती, मग पावसाळ्यात जास्त वाढ होत होती. मग यासाठी काय करायचं, त्यासाठी वॉटर कंडिशनर वापरल्यावर काय होते हे पाहायचं होतं.
बरोबर आहे. म्हणजे पावसाच्या पाण्यामध्ये जी वाढ होते तशी वाढ आपल्या ह्याच्यामध्ये का होत नाही असा तुम्हाला प्रश्न पडला.
हां, बरोबर.
मग त्याचं उत्तर तुम्हाला वॉटर कंडिशनर माध्यमातून मिळालं.
हां.
मग आता आत्तापर्यंत तुम्ही आणि मित्रांनो कसं आहे की स्वप्नील कुलकर्णी हे जे पाणी वापरतात ना त्याचा TDS 450 आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना यांचं पाणी खराब वगैरे अजिबात नाही आहे. पण त्यांना कुठेतरी गोष्ट पटली की पावसाच्या पाण्यामध्ये वाढ होते तशी वाढ ह्याच्यामध्ये होत नाही आणि ती वाढ चांगली व्हावी याच्यासाठी त्यांनी वॉटर कंडिशनर वापरलं. आणि सर्वात महत्त्वाचं सांगतो की हे वॉटर कंडिशनर गेल्या 10 वर्षापासून वापरत आहेत आणि ते मॅग्नेटिक वॉटर कंडिशनर या प्रकारामध्ये आहेत. त्यांच्याकडे मॅग्नेटिक वॉटर कंडिशनर वापरलं आणि आत्ता आपण हा जो व्हिडिओ करतोय हा मॅग्नेटिक वॉटर कंडिशनरचा अनुभव आहे. मग आता ज्या वेळेला तुम्ही मॅग्नेटिक वॉटर कंडिशनर वापरायला सुरुवात केली तर त्यावेळेचा तुमचा अनुभव त्या वापरल्यानंतर एक वर्षभरानंतर काय आला, म्हणजे काय काय फरक तुम्हाला चांगलं पाणी असून पण त्या पाण्यामध्ये, कारण बऱ्याच लोकांचा स्वप्नील एक समज असतो की आमचं पाणी पिण्याच्या लायकीचं, आमची जनावरं पितात, आम्ही पितो, मग ह्याच्यामध्ये तुम्ही वॉटर कंडिशनरमधनं करणार काय, तर तुमचा स्वतःचा अनुभव काय?
वॉटर कंडिशनर वापरायच्या आधी आमचं उत्पादन एक 60 ते 65 टन होतं आणि वॉटर कंडिशनर वापरल्यानंतर आमचं उत्पादन 75 ते 80 टनाच्या आसपास गेलेलं आहे. त्याच्यामुळे वाढ झालेली आहे उत्पादनात.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पांढऱ्या मुळीच्या ह्याच्यामध्ये कसा फरक जाणवला?
पांढऱ्या मुळ्या खूप सुटलेल्या आहेत, त्यामुळे जास्त म्हणजे पांढऱ्या मुळ्या सुटायला जे आपण औषधं वापरतो ह्युमिक ॲसिड वगैरे, ती थोडी कमी झालेली आहेत आपली वापरायची.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मॅग्नेटिक वॉटर कंडिशनर ह्या प्रकाराला कधी गेल्या 10 वर्षामध्ये कधी मेंटेनन्स वगैरे असा काय जाणवला का की आता ह्याची?
नाही नाही, मेंटेनन्स फ्री आहे ही एकदम. मेंटेनन्स काहीही नाही. एकदा जोडले की तुम्हाला का आयुष्यभर मेंटेनन्स येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एकूण तुम्ही जी काही त्यावेळेला साधारणपणे 10 वर्षापूर्वी 35,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केली, त्या इन्व्हेस्टमेंटचा परतावा आत्ता जर का तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये जो ऊसाचा काढला तर तो किती टनामध्ये आला असेल?
10 वर्षामध्ये एक 20 टन 200 टन तरी आम्हाला मिळालेलं आहे उत्पादन वॉटर कंडिशनर लावल्यानंतर.
अच्छा, म्हणजे दर 16-18 महिन्यांनी जे आपला ऊस येतो त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याला तुम्हाला हा एकरी हिशोब सांगताय ना?
हां. होय होय, एकरी हिशोब.
अच्छा, ओके. मग बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की जे लोक असं समजतात की चांगलं पाणी असेल तरी वॉटर कंडिशनर वापरायची गरज काय? तुमचा जो बागणी एरिया आहे त्या बागणी एरियामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हां. मी हाच संदेश दिली की सर्वांनी वॉटर कंडिशनर वापरला पाहिजे, त्याच्यामुळे उत्पादनात वाढ होते आपल्या. हाच संदेश.
स्वप्नील भाऊ, तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.